नमस्कार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील भाजपच्या वाटेवर असल्याच्या वृत्ताची चर्चा रंगली असताना त्यांच्या काही समर्थकांनी हा प्रवेश व्हावा असे वाटत असल्याचे दिसून येत आहे. जयंत पाटील यांनी काही विश्वासू निकटवर्तीयांशी याबाबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सर्वांचेच लक्ष आता जयंत पाटील यांच्या भूमिकेकडे लागून राहिले आहे. चर्चाच्या वादळात जयंत पाटील यांनी काहीच स्पष्ट केलेले नाही. भाजपमधून एक मंत्रिपद सांगलीसाठीच राखून ठेवल्याचे भाजपच्या नेत्यांनी वेळोवेळी स्पष्ट केले आहे. येथील पालकमंत्रीपद जयंत पाटील यांच्याकडेच येईल असा तर्कही राजकीय वर्तुळात लावला जात आहे. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सांगलीचे पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोपवल्याने जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशावर काहींनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. इस्लामपूर मतदारसंघातील भाजपच्या काही नेत्यांनी जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका राज्यमंत्र्याने जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार नाहीत अशी प्रतिक्रिया दिली तरी भाजप प्रवेशासंदर्भात जयंत पाटील यांनी निकटवर्तीयांशी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. एवढेच नाही तर कासेगाव येथील क्रांतीवीर बाबूजी पाटणकर यांचा त्र्याहत्तरावा स्मृतिदिन साजरा होत आहे. यावेळी पक्षाचे नेते शरदचंद्र पवार, खासदार विशाल पाटील, माजी आमदार बाळासाहेब पाटील, डॉक्टर भारत पाटणकर, डॉक्टर संपत देसाई यांची नावे निमंत्रण पत्रिकेत आहेत. परंतु जयंत पाटील यांचं नाव निमंत्रण पत्रिकेत नसल्याने कासेगाव पंचक्रोशीत यावरूनही तर्कवितर्क लढवले जात आहेत. गतवर्षीच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जयंत पाटील उपस्थित होते याची आठवणही सर्वसामान्य नागरिक करून देत आहेत. त्यामुळे सध्या तरी जयंतराव द्विधा मनस्थितीत असले तरी त्यांचे समर्थक त्यांना भाजप प्रवेशाची इच्छा बाळगून असल्याचे दिसत आहे. जयंत पाटील भाजपच्या वाटेवर अशा मथळ्याखाली प्रसिद्ध झालेल्या लोकमतच्या वृत्तावर जयंतरावांच्या समर्थकांसह विरोधकांनी समाजमाध्यमांवर चर्चा सुरू केली आहे. काही हितचिंतकांनी पाठिंबा दर्शवला तर काहींनी भाजप नेत्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची प्रतिक्रियाही दिली आहे.